आज सोलापूर जिल्ह्यातील दहा नगर परिषदेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. याच दरम्यान ईव्हीएम मशीन बंद पडल्याचा आरोप नेत्यांनी केला आहे. मोहोळचे रमेश कदम यांनी मशीनची बटन व्यवस्थित काम करत नसल्याचं म्हटलं आहे. तर दुसरीकडे उद्या लागणाऱ्या निकाल लांबणीवर टाकण्यात आलाय. मुंबईच्या हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा निर्णय दिलाय. उद्या नगर परिषदेच्या निवडणुकीची मतमोजणी होणार होती, पण आता ती एकवीस डिसेंबर रोजी सर्व नगरपरिषद नगरपंचायतींचे निकाल जाहीर होतील असं कोर्टानं म्हटलं आहे.
आता त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक चारमध्ये तिथेही सेम ई व्ही एम बंद पडला, एक तास तिथेही हे झालं, मतदान सगळं थांबलं आणि जी लोकं लाईनी रांगेत उभी होती त्यांना सोलापूरला जायचं, इकडे तिकडे त्यांची कामं होती, तर ते मतदान सोडून ते निघून गेले. म्हणजे अशा पद्धतीने जर, आणि आता आम्ही आलो इथे आठवडा बाजारची ही आहे, दोन नंबर वॉर्ड आहे, या वॉर्डामध्ये मागासवर्गीयांचं मोठ्या प्रमाणावर पॉप्युलेशन आहे. तर आम्हाला असं वाटतं की आमची हक्काची मतं आहे, मग ज्या ठिकाणी आमची हक्काची मतं वाटतात तिथल्याच मशीन्स का बंद होतात, तो एक चिंतनाचा चिंतेचा विषय आहे. मी अरुणशी बोललो, तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो आणि आतमध्ये जे पोलिंग एजंट आहेत, एका पोलिंग एजंटचा आरोप आहे की फक्त कमळाचंच बटन दाबलं की व्यवस्थित होते आणि बाकी बटन प्रेस होत नाही. हा वैयक्तिक माझा आरोप नाही, आतमध्ये जे काउंटिंग एजंट आहेत, पोलिंग एजंट आहेत, त्यांचा तो आरोप आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर निवडणुका तुम्ही घेणार असाल तर बंद करा ना. आणि आम्हाला व्यक्तिगत कोणाला आरोप नाही, पण हे मशीनचे एरर्स नेहमी नेहमी ज्या ठिकाणी असं वाटतं की इथे बीजेपी विरोधकांना की इथे मतदान आपल्या विरोधात जाईल, तर नेमक्या तिथल्याच मशीन्स बंद आहेत, हे असं होता कामा नये. शेवटी लोकशाहीमधला जो नागरिकांचा मतदानाचा मूलभूत अधिकार आहे तो ट्रान्सपरंट असला पाहिजे, निष्पक्ष असला पाहिजे आणि व्यवस्थित असला पाहिजे.